नमस्कार मित्रांनो, साई प्रॉपर्टीजच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज पण एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे खास तुमच्यासाठी. आणि आजची आपली प्रॉपर्टी आहे ती आपल्या कुडाळ तालुक्यातील तेंडोली या निसर्गरम्य वातावरण असलेल्या गावात. मित्रांनो, ही प्रॉपर्टी म्हणजे दोन एकरमध्ये असलेली हापूस आंबा कलम बाग आहे. गावातील ग्रामपंचायत परवानगी असलेल्या एका मातीच्या मजबूत रस्त्याला अगदी टच असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीमध्ये मित्रांनो तुम्ही गाडीने डायरेक्ट बागेत एंट्री करू शकता, एवढा सोयीस्कर असा रस्त्याचा पर्याय तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. बागेत प्रवेश केल्यावर तुमच्यासमोर असणार आहे ती दोन एकरच्या क्षेत्रात अगदी शास्त्रीय पद्धतीने लागवड केलेली साठ हापूस आंबा कलमांची बाग. मित्रांनो, जर तुमची कोकणात स्वतःचा मालकी हक्क असलेली आंब्यांची बाग असावी अशी जर इच्छा आहे तर तुम्ही ही प्रॉपर्टी विकत घेऊन ती इच्छा नक्कीच पूर्ण करू शकता. दोन एकर क्षेत्र असलेली ही प्रॉपर्टी कुडाळ तालुक्यातील तेंडोली या गावात आहे. प्रॉपर्टीमध्ये वाहतुकीसाठी ये जा करण्यासाठी तुम्हाला ग्रामपंचायतचा ऑफिशियल रस्ता उपलब्ध असणार आहे. या रस्त्याला बरोबर टच अशा स्वरूपाची आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, या दोन एकरच्या प्लॉटबद्दल सांगायचं तर हा प्लॉट पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची खडकाळ किंवा कातळ स्वरूपाची जमीन भेटणार नाही. त्यामुळे आंबा बागायतीसाठी अत्यंत योग्य असलेला हा प्लॉट आपणास मिळणार आहे. मित्रांनो, प्लॉटच्या चारही बाजूला आपल्याला वनस्पतींपासून बनवलेले कुंपण मिळणार आहे. या प्लॉटमध्ये तुर्तास तरी पाण्याची सोय उपलब्ध नाही, पण प्लॉटमधील जमिनीमध्ये पाण्याची पातळी चांगली असल्यामुळे विहीर किंवा बोरवेल पाडल्यास पाण्याची अगदी मुबलक प्रमाणात सोय इथे उपलब्ध होऊ शकणार आहे. प्लॉटमध्ये लाईट उपलब्ध आहे. प्लॉटमधून इलेक्ट्रिसिटीची लाईन जात असल्यामुळे तेथीलच पोलावरून लाईटचे कनेक्शन घेऊ शकता. मित्रांनो, या प्लॉटमध्ये तुम्हाला साठ हापूस आंब्यांची लागवड केलेली बागायती मिळणार आहे. मुख्य म्हणजे या कलमांची लागवड ही अगदी शास्त्रीय पद्धतीने केलेली आहे. म्हणजेच जे दोन कलमामध्ये आवश्यक अंतर पाहिजे ते अगदी योग्य असे ठेवलेले आहे. त्यामुळे बागेमध्ये हवा खेळती राहते व झा झाडांना सूर्यप्रकाश पण अगदी व्यवस्थित भेटत असल्यामुळे बागेत मोहराच्या वेळी अगदी उच्च प्रतीचा मोहर उच्च प्रतीचा मोहर येतो. त्यामुळे फळधारणा पण उच्च प्रतीची होऊन भरघोस उत्पन्न मिळत आहे. कलमांचे वय हे तीस ते पस्तीस वर्ष एवढे आहे. ही पूर्ण दोन एकरची हापूस आंब्यांचीच बाग आहे. मालकांनी सांगितल्याप्रमाणे या बागेपासून वार्षिक पाचशे पेट्यांचे आंब्यांचे उत्पन्न मिळत आहे. म्हणजेच बागेपासून मिळणारे उत्पन्न हे वार्षिक चार ते पाच लाख रुपये एवढे आहे. मित्रांनो, बागेमध्ये साफसफाई व फवारणी तसेच इतर किरकोळ कामांसाठी लागणारे मनुष्यबळ प्रॉपर्टीच्या बाजूलाच उपलब्ध असल्यामुळे इतर कोठेही दुसरीकडून शोधाशोध करून मनुष्यबळ आणण्याची गरज पडणार नाही. मित्रांनो, आता मी तुम्हाला या प्रॉपर्टीपासून जवळ असलेली महत्त्वाची ठिकाणे कोणती आहेत ते सांगणार आहे. या प्लॉटपासून जवळ असलेले रेल्वे स्टेशन हे कुडाळ रेल्वे स्टेशन आहे व ते प्रॉपर्टीपासून बारा किलोमीटरवर आहे. या प्लॉटपासून जवळ असलेली बाजारपेठ ही कुडाळमधील बाजारपेठ आहे व ती या प्लॉटपासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. तेथे तुम्ही दैनंदिन वापराच्या वस्तू खरेदी करू शकता. मित्रांनो, ही सिंगल ओनर असलेली प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट क्लिअर आहेत. टायटल क्लिअर असलेली प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीचा सेपरेट सातबारा केलेला मिळणार आहे. आता मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या किमतीविषयी आपण बघणार आहोत. तर या प्रॉपर्टीच्या मालकांनी या पूर्ण डेव्हलप केलेल्या दोन एकरच्या आंबा कलम बागेचे व्हॅल्युएशन हे फक्त आणि फक्त दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये प्रति गुंठा एवढे केलेले आहे. किंमत पुन्हा एकदा ऐका. या या दोन एकर आंबा कलम बागेचे व्हॅल्युएशन हे फक्त आणि फक्त दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये प्रति गुंठा एवढे केलेले आहे. तर मित्रांनो, या सुंदर व अतिशय माफक दरात तुम्हाला उपलब्ध होणाऱ्या दोन एकरच्या आंबा कलम बागेची अजून माहिती हवी असल्यास साई प्रॉपर्टीला नक्की संपर्क करा. तसेच या ठिकाणी या प्रॉपर्टीविषयी आवश्यक असलेली माहिती मी सांगितलेली आहे. या प्रॉपर्टीला अजून व्यवस्थित समजून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत एका नवीन प्रॉपर्टीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.